आम्ही शंभूराजे तमाम हिंदू भावांना पत्र लिहित आहोत. औरंगजेबाने मला दिलेला त्रास तुम्ही सिनेमागृहात पाहिलात, पाहिल्यानंतर तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू आले. किती त्रास झाला आम्हाला याची तुम्हाला किमान थोडीफार तरी कल्पना आली असेल. किती हाल हाल करून मारलं, कातडं काढलं, डोळे काढले, जीभ छाटली, कानात शिसं ओतलं. इतक्या दिवस आम्ही तो त्रास सहन केला. शेवटी आमचे तुकडे तुकडे करून टाकले. गोविंद महार यांनी ते तुकडे गोळा करून आमचा अंत्यसंस्कार केला. तो त्रासही आम्ही सहन केला, त्या वेदनाही आम्ही सहन केल्या. कशासाठी? तुमच्यासाठी, धर्मासाठी, रयतेसाठी, स्वराज्यासाठी. पण आज जो त्रास तुम्ही लोक देत आहात तो त्रास सहन होत नाही. आज हिंदू मुख्यमंत्री आहे, सर्व सत्ता हिंदूंच्या ताब्यामध्ये आहे आणि आज या हिंदूंच्या राज्यामध्ये, ज्या राज्यामध्ये मुख्यमंत्री हिंदू आहे, गृहमंत्री हिंदू आहे, सर्व सत्ता हिंदूच्या ताब्यामध्ये आहे आणि त्या राज्यामध्ये आमच्या वडिलांचा असा अपमान व्हावा ही गोष्ट मनाला वेदना देणारी आहे. आम्ही रडणारापैकी नाहीत, आम्ही लढणारे आहोत. आम्ही हार मानणारे नाहीत, आम्ही कोणापुढे झुकणारे नाहीत, आम्ही ताठ मानेने जगणारे आहोत. आम्ही वीरमरण जरी आलं तरी आम्ही माघारी फिरणारे नाहीत, हे आम्ही करून दाखवलेलं आहे. आणि या राज्यामध्ये आमच्या वडिलांचा असा अपमान व्हावा, तोही इतक्या अर्वाच्य शब्दामध्ये, जे शब्द इतके घाणेरडे आहेत ते शब्द मी तुम्हाला सांगू शकत नाही, अशा शब्दामध्ये या राज्यामध्ये, या हिंदूंच्या राज्यामध्ये अपमान व्हावा आणि उलट अपमान करणाराला पोलीस संरक्षण भेटावं आणि हिंदू मुख्यमंत्री अपमान करणाऱ्यांच्या बाजूने उभा राहतो आणि हा विषय डायव्हर्ट करण्यासाठी वेगवेगळ्या उपाययोजना करतो. हे कसलं हिंदू राष्ट्र आहे? या धर्मासाठी आम्ही बलिदान दिलं होतं का? या धर्मासाठी आम्ही असे हलहाल करून घेतले होते का? या धर्मासाठी आमची त्वचा काढली होती का? या धर्मासाठी आमचे डोळे काढले होते का? या धर्मासाठी आमच्या कानामध्ये शिसं ओतलं होतं का? आमचा त्रास पाहून, आमच्या वेदना पाहून रडणारे प्रेक्षक कुठं आहेत? आमच्या वडिलांचा, शिवाजी महाराजांचा असा अपमान झालेला असताना हे रडणारे लोक कुठं गायब झालेले आहेत? आम्ही आमच्या वंशजांना आणि रयतेला एकाच मापात मानलेलं आहे. त्यामुळे संपूर्ण रयत ही आमची वारस आहे, संपूर्ण रयत ही आमची वंशज आहे. आणि अशामध्ये ज्या रयतेवर आम्ही प्रेम केलं ती रयत आज समस्त हिंदू आहे, नव्वद टक्के रयत हिंदू आहे. तरी सुद्धा ही हिंदूंची रयत असताना असा आमचा अपमान व्हावा, हे कसलं हिंदू राष्ट्र आहे? जो त्रास आम्हाला औरंगजेबाने दिला, जो त्रास आम्हाला शत्रूने दिला, त्याच्यापेक्षा कितीतरी भयंकर पटीने हा त्रास आहे आणि तो त्रास देणाऱ्यांना आम्ही आज उत्तर देऊ शकत नाहीत. परंतु आज तुम्ही जी खोटी सहानुभूती दाखवत आहात, जे खोटं खोटं रडत आहात, खोटं खोटं मोठ्याने ओरडत आहात, आज आमच्या नावावर पोट भरणारे अनेक आहेत, अनेक कीर्तनकार आहेत, अनेक व्याख्याते आहेत. कुठं गेले ते? मोठमोठाले सिनेमा काढून, मोठमोठाल्या मालिका काढून, मोठमोठाले व्याख्यानं करून, मोठमोठाले कीर्तनं करून या लोकांनी पोटं भरले. परंतु ज्यावेळेस वेळ आमच्या अपमानाची येते, ज्यावेळेस अशा अश्लाघ्य शब्दामध्ये, ज्यावेळेस अशा ज्या शब्दाचा उच्चार सुद्धा जिभेने करू वाटत नाही अशा शब्दामध्ये आमच्या परिवाराची बदनामी केली जाते, त्यावेळेस हे पोट भरणारे लोक कुठं आहेत? कुठं आहे उतेकर? कुठं आहे अमोल कोल्हे? कुठं आहेत शिवकीर्तनकार? कुठं आहेत व्याख्याते? कुठं आहेत शिवप्रेमी? कुठं आहेत शिवभक्त? कुठं आहेत सिनेमा पाहून रडणारे? कुठं कुठं गेले? आज हे राज्य जर आमचं असतं, हे राज्य जर हिंदूंचं असतं, हे राज्य जर छत्रपती शिवाजी महाराजांचं असतं, हे राज्य जर रयतेसाठी असतं, तर आज या लोकांना आम्ही हत्तीच्या पायाखाली दिलं असतं. दुर्दैवाने आम्ही तुमच्यामध्ये नाहीत, परंतु तुम्ही जो आमचा खोटा वारसा चालवत आहात, खोटा अभिमान बाळगत आहात, तुमच्या मनामध्ये कसलंही आमच्याबद्दल प्रेम नाही हेच यातून दिसून येतं. जे मोजके दहा पाच लोक आमच्यावर प्रेम करतात, मनापासून प्रेम करतात, आमच्यासाठी लढतात, आमच्यासाठी बोलतात, आमच्यासाठी झगडतात, त्याच लोकांना तुम्ही विरोध करता. कोण होते मत्स्यांनातून आम्हाला विष देणारे? कोण होते ज्यांना असं वाटत होतं की आम्हाला तुरुंगात डाबावं, आम्हाला छत्रपती बनू देऊ नये? कोण होतं ज्यांना असं वाटत होतं की आमच्या कानामध्ये शिसं ओतावं? कोण असं होतं की ज्यांना असं वाटत होतं की आम्हाला पकडून द्यावं आणि आम्हाला असं हलहाल करून मारावं? असा काय गुन्हा केला होता छत्रपती शिवाजी महाराजांनी? रयतेवर प्रेम केलं, रयतेसाठी स्वराज्य उभा केलं, हाच गुन्हा आहे का? या राज्यामध्ये रयतेच्या नावाखाली, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाखाली, प्रभू रामचंद्राच्या नावाखाली, शंभू महादेवाच्या नावाखाली जो अनाचार सुरू आहे, जो भ्रष्टाचार सुरू आहे, हेच तुमच्या मनातील हिंदू राष्ट्र आहे का? हे कसलं हिंदू राष्ट्र? हा प्रश्न मी आज तमाम हिंदूंना विचारत आहे. आणि तुमच्याकडे पाहून मला असं वाटत नाही की तुम्ही हिंदू आहात. तुम्ही जर हिंदू असता, छत्रपती शिवाजी महाराजांचा असा अपमान या हिंदू राष्ट्रामध्ये झाला नसता. हे ते हिंदू राष्ट्र नाही, हे प्रभू रामचंद्राचं हिंदू राष्ट्र नाही, हे छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदू राष्ट्र नाही. आम्ही तरी तुम्हाला हे का सांगत आहोत हा प्रश्न तुम्हाला पडला असेल. तुम्ही सांगण्याच्या सुद्धा लायकीचे राहिलेले नाहीत, तुम्ही हिंदू म्हणून घेण्याच्या सुद्धा लायकीचे राहिलेले नाहीत.
हे सांगत आहे माझ्यावर प्रेम करणाऱ्या मुठभर रयतेसाठी, मुठभर मावळ्यांसाठी. ते अजूनही जिवंत आहेत, परंतु त्यांना तुम्ही त्रास देण्याचं काम करत आहात, त्यांच्यासाठी सांगत आहे.